या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय वनरक्षक भरती 2025, टेस्ट क्रमांक 2 आहे वनरक्षकची. जीकेचे प्रश्न बघणार आहोत आपण या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये. बघा, आता हे जे जीकेचे प्रश्न आहेत हे तुम्हाला आगामी काळातली तलाठी भरती, आता होत असलेली लेखापालची परीक्षा, त्याच्यानंतर मनपाचे पेपर, वनसेवक, या सगळ्या ठिकाणी हे प्रश्न कामाला येतील. आधीच सांगतोय, कारण की सिलेबस त्या ठिकाणचा जीकेचा सेम आहे. abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घेता येईल. बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर या नंबरला तुम्हाला रिसिप्ट पाठवायचे, सगळ्या नोट्स आणि टेस्ट पेपर तुम्हाला तिथे भेटतील. ॲपवर सुद्धा तुमच्या बॅचमध्ये ते आहेत, पण व्हॉट्सअपला सुद्धा तुम्हाला आपण देऊ. खालीलपैकी कोणाला खान ये खाना ही पदवी बहाल करण्यात आली होती? थोडंसं मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरचा हा प्रश्न आहे. खान ये खाना बघा, शेरशाह सुरी, हुमायून, अकबर, बैरम खान. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणाला खान ये खाना ही पदवी बैरम खानला देण्यात आली होती? बघा, मुघल सल्तनत आपण बघतो, तिच्याबद्दल आपण अभ्यास करतो आणि तो असला पाहिजे. ऑक्सिशोसन, ॲरोबिक रेस्पिरेशन कुठे घडून येतं? बघा, ऊर्जा मुक्त होताना पेशीतील अन्नाचं विघटन होतं तेव्हा, ऑक्सिजन न वापरता अन्नाचं विघटन होत असेल तर, ऑक्सिजन वापरून ग्लुकोजचं विघटन होत असेल तर, ऑक्सिजनचा वापर न करता ग्लुकोजचं विघटन होत असेल तर. बघा, ऑक्सिशोसन कधी घडतं? 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ऑक्सिजन वापरून जर ग्लुकोजचं विघटन होत असेल ना, तर त्याला आपण ऑक्सिशोसन असं म्हणतो. बघा, ऑक्सिजन वापरून ग्लुकोजचं विघटन होत असेल तर. पुढे जातोय आपण. 1923 मध्ये स्थापन झालेल्या स्वराज्य पक्षाच्या संस्थापक सदस्यांमध्ये कोणाचा समावेश होतो? स्वराज्य पक्षाचं संस्थापक सदस्य कोण होते? CR Das, Bal Gangadhar Tilak, Subhashchandra Bose, Jawaharlal Nehru. Swarajya पक्ष 1923 मध्ये स्थापन झाला, त्याचे संस्थापक कोण होते असं तुम्हाला विचारलेलं आहे. इंटरेस्टिंग आहे. आणि यामध्ये तुम्हाला चित्तरंजन दास हे नाव लक्षात ठेवायचे. काय? CR Das हे नाव लक्षात ठेवायचंय. पुढे जातो आपण. कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान भारतामध्ये दुष्काळ प्रवण क्षेत्र कार्यक्रम, ड्रॉट प्रोन एरिया प्रोग्राम, ज्याला आपण DPP म्हटलो होतो, तो सुरू करण्यात आला? बघा, 7वी, 5वी, 6वी, 4थी, कोणती पंचवार्षिक योजना जिथे दुष्काळ प्रवण क्षेत्र कार्यक्रम सुरू करण्यात येतो आहे? 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ती योजना चौथी पंचवार्षिक योजना होती. मला चौथ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी सांगा. आणि तुम्ही हुशार असाल तर प्रत्येक योजनेचा कालावधी मला सांगायचा आहे. आपण याच्यावर ऑलरेडी लेक्चर घेतलेले आहेत, ते बघा, कारण पंचवार्षिक योजना आणि त्यामधल्या वेगवेगळ्या स्कीम यावर तुम्हाला सातत्याने प्रश्न आलेले आहेत. वनरक्षक भरती द्यायची आहे, वनसेवक भरती द्यायची आहे, तुम्हाला जीके चांगलंच करावं लागेल. जीके हा विषय आता सोपा राहिलेला नाहीये, ते चांगलं काम करावं लागतं, मेहनत घ्यावी लागते. ना दलील ना वकील ना अपील, ही टिप्पणी कशी संबंधित आहे? पिट्स इंडिया कायदा, चार्टर कायदा, नियमन कायदा, रोलेट ऍक्ट. ना दलील, ना वकील, ना अपील. थोडे हटके प्रश्न आहे, पण करावे लागतील तुम्हाला. रौलेट कायदा, इथे काहीच चालत नव्हतं. इथे तुम्हाला काही म्हणजे तुमचं म्हणणं मांडायचा अधिकार नव्हता, तुम्हाला वकील लावण्याचा अधिकार नव्हता, तुम्हाला अपीलमध्ये जाण्याचा अधिकार नव्हता. आओ मनात आलं त्याला डांबलं तुरुंगात. त्याच्या विरोधात पुढे आपण बघितले काय झालं आणि मग तो जालियनवाला बाग हत्याकांड वगैरे सगळ्या बाबी. जागतिक विद्यार्थी दिन कधी? वर्ल्ड स्टुडंट डे कोणत्या तारखेला? बघा 17 ऑगस्ट, 15 ऑक्टोबर, 18 डिसेंबर, 17 सप्टेंबर. 6 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 15 ऑक्टोबर हा जागतिक विद्यार्थी दिन आहे, महत्वाचा आहे. दिनविशेषावर प्रश्न येतात, दिनविशेषावर प्रश्न येतात. तुम्हाला महत्वाचे दिनविशेष करून ठेवायचे आहे. U-233 हे इंधन म्हणून वापरण्यासाठी तयार केलेले भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती होती? बघा, यू म्हणजे काय? युरेनियम. 233 हे इंधन म्हणून वापरण्यासाठी तयार केलेली अणुभट्टी पहिली कोणती? ध्रुव, कामिनी, पौर्णिमा 1, पौर्णिमा 2. हा प्रश्न थोडासा फसवेल काही जणांना. 7 नंबरचा हा प्रश्न जो आहे काही जणांना फसवू शकतो, पण थोडंसं व्यवस्थित वाचलं तर फसणार नाही. तुम्हाला पहिली अणुभट्टीने विचारली, तुम्हाला युरेनियम 233 इंधन वापरण्यासाठीची पहिली अणुभट्टी विचारली आणि उत्तर त्यामुळे इथे कामिनी आहे. मग भारताची पहिली अणुभट्टी कोणती होती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कधी ती स्थापन झाली होती, कुठे स्थापन झाली होती? एल निनो आणि ला निनो असे दोन शब्दप्रयोग आपण वापरत असतो. हा एल निनो शब्द जो आहे तो कोणत्या भाषेतून घेतला गेला असा प्रश्न आहे. Spanish, Dutch, French, Italian. El Nino कोणत्या भाषेतून आलेला हा शब्द आहे? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्पॅनिश भाषेतला हा शब्द आहे. बरं, याचा अर्थही मी तुम्हाला सांगितलं. याच्या आधीचे लेक्चर तुम्ही बघितले असेल ना भूगोलाचे, बेसिकचे लेक्चर कंटेंटमध्ये जाऊन बघा. abhyas katta ॲपवर तुमच्या बॅचमध्ये ना कंटेंटमध्ये जीकेचं फोल्डर आहे, त्यामध्ये भूगोलाचे लेक्चर आहे, ते बघा. त्याच्यात तुम्हाला भेटेल. लहान बाळ म्हणायचं की आणखी काही म्हणायचं, कीटकाद्वारे टिंबटिंब शोषण होतं, शोषण होतं. त्याचा खरं म्हणजे उच्चार जर बघितला शोषण असा आहे. कल्ले, श्वासरंध्र, त्वचा, फुफ्फुस, कीटक, इन्सेक्ट्स. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि ते इन्सेक्टिसाइड्स जे असतात ना, कीटकनाशक, त्याच्या शोषणावर परिणाम घडवून आणण्यासाठी असतात. मग कशाद्वारे हे शोषण करत असतात? तर श्वासरंध्र जे असतात, स्पिरॅकल जे असतात, त्याच्याद्वारे यांचं शोषण होत असतं. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली असहकार चळवळ कोणत्या कालावधीमध्ये झाली? बघा, महात्मा गांधी यांचं नेतृत्व आहे. असहकार चळवळ आहे 1915 ते 1919, 1920 ते 22, ते 30 ते 35, 18 ते 20. महात्मा गांधी सहकार चळवळ. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग. 1920 ते 22 मध्ये सहकार चळवळ होते आहेत महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली. कोणता सागरी ऊर्जेचा स्रोत नाही? बघा, सागरी ऊर्जेचा स्रोत कोणता नाही?
सागरी औष्णिक ऊर्जा, तरंग ऊर्जा, भरती ओहोटीची ऊर्जा, सौर ऊर्जा. सागरी ऊर्जेचे स्रोत आहेत 3, एक नाहीये. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. आता इथे जर बघितलं पहिलं सागरी, तर लगेच आपल्या लक्षात येतं सागरी औष्णिक, तरंग ऊर्जा सुद्धा याच्यामध्ये येईल, भरती ओहोटीची ऊर्जा सुद्धा येईल, सौर ऊर्जा नाही येणार, सौर ऊर्जा नाही येणार. ओके, तरंग आहे, सागरी औष्णिक आहे, भरती ओहोटीची ऊर्जा आहे, त्यातून सागरी ऊर्जेच्या स्रोतांचं एक हे तयार होतो. लक्षात घ्या, सम्राट अकबर आहे, सम्राट अकबराच्या दरबारामध्ये असलेला महसूल मंत्री कोण, रेव्हेन्यू मिनिस्टर कोण? मंत्रिमंडळ अकबराचं अबुल फाल, वजीर खान, नूरजहां, तोडरमल. 12 नंबरचा प्रश्न आहे. आता याच्यातून थोडासा वेगळा इतिहास सुद्धा की अकबराच्या दरबारामध्ये जे हिंदू व्यक्ती होते तो सुद्धा इथे एक वेगळा मुद्दा आपल्या समोर येतो, ते म्हणजे तोडरमल हा महसूल मंत्री आहे. कोणतं पुस्तक आहे अमर्त्य सेन यांनी लिहिलेलं नाही. बघा, अमर्त्य सेन महत्वाचे नोबेल पुरस्कार विजेते लेखक आहे. ओके, महत्वाचे अर्थशास्त्रज्ञ आहेत. Poverty of India, on economic inequality, resources, values and development, poverty and famines, sorry, गरिबी आणि दुष्काळ आपण त्याला म्हणतोय. 13 नंबरचा प्रश्न आहे, कोणतं पुस्तक नाहीये त्यांचं, असा हा प्रश्न आहे. बघा इथे जर बघितलं ऑन इकॉनॉमिक इनइक्वॅलिटी त्यांचं पुस्तक आहे, रिसोर्सेस व्हॅल्यूज अँड डेव्हलपमेंट त्यांचं पुस्तक आहे, पॉवर्टी अँड फेमिन्स हे त्यांचं पुस्तक आहे, पॉवर्टी ऑफ इंडिया हे नाही. बघा 1 नंबरचं नाही, लक्षात ठेवा. इतर 3 त्यांची पुस्तकं आहेत. पुढे आपण जातोय. abhyas katta ऍप्लिकेशन आहे वनरक्षकची स्पेशल बॅच, Recorded काही live session, notes, test paper, झालेले पेपर्स सगळं भेटणार आहे, त्या सगळं भेटणार आहे बेसिक पासून. ग्रामसेवक भरती सुद्धा आहे abhyas katta ऍपवर तुम्हाला हे सगळं भेटेल. कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय वॉशिंग्टन डीसी येथे. बघा आता वॉशिंग्टन डीसी म्हटलं कोणतं राज्य, देश, Washington DC. European central bank, आंतरराष्ट्रीय श्रमिक संघटना, आर्थिक सहकार्य आणि विकास संस्था, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. बघा 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. मुख्यालय आहे जागतिक बँक नाही, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या ठिकाणी ऑप्शन जो आहे आपला तो वॉशिंग्टन डीसी. खालीलपैकी कोणत्या राज्यात हेमॅटाईटचे भारतातील सर्वाधिक साठे आहेत? बघा हेमॅटाईटचे सर्वाधिक साठे, हेमॅटाईट कशाचा प्रकार आहे? दगडी कोळशाचा की लोहाचा? दगडी कोळशाचे 4 प्रकार आहे आणि लोहाचे सुद्धा 4 प्रकार आहे. काही जण कन्फ्युज होतात. सर्वात जास्त साठे आणि मग त्याच्यातले कार्बननुसार वगैरे त्याचे प्रकार, उतरता चढता क्रम तो सुद्धा तुम्हाला विचारला गेला आहे. 15 नंबरचा प्रश्न आहे, ओडिशामध्ये हेमॅटाईटचे सर्वाधिक साठे आपल्याला आढळत आहेत.
कोणत्या अहवालाद्वारे शाश्वत विकास ही संकल्पना, बघा सस्टेनेबल डेव्हलपमेंट सध्याच्या काळातला एक अत्यंत महत्वाचा परवलीचा शब्द म्हणून आपण याला ओळखतो. सस्टेनेबल डेव्हलपमेंट, शाश्वत विकास कोणत्या अहवालातून आला? वुडलँड, जोहान्सबर्ग घोषणापत्र, रिओ घोषणापत्र, अजेंडा 21. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. तो वुडलँड अहवाल होता, कारण म्हणजे वुडलँड येतो, वुडलँड अहवाल कधी आला? बघा हे पर्यावरणाच्या लेक्चर्समध्ये आपण कव्हर केलेलं आहे. महत्वाचं आहे शाश्वत सस्टेनेबल जे गोल्स आहेत, okay, sustainable development goals SDG, याच्यावर यावर्षीच्या TCSच्या पेपर्समध्ये प्रश्न आले, कितव्या नंबरला कोणतं गोल आहे हे सुद्धा तुम्हाला विचारलंय. मनुष्यबळ विकास मंत्रालय आहे, शैक्षणिक पोर्टल बनवत आहे, त्याचं नाव साक्षात NCERT NIOS education. महत्वाचं आहे, चर्चेत आहे, माहीत असावं असं आहे. काय आहे त्या पोर्टलचं नाव? साक्षात असं त्याचं नाव आहे. काय नाव आहे? साक्षात असं त्या पोर्टलचं नाव आहे. पुढे जातोय, एअर इंडियाचा लोगो, त्यामध्ये कशाचा समावेश आहे? बघा एअर इंडियाच्या लोगोमध्ये कशाचा समावेश आहे? उडत्या बदकामध्ये कोणार्कचं चक्र, उडत्या बगळ्यात कोणार्कचं चक्र, फक्त उडता हंस, उडत्या हंसात कोणार्कचं चक्र. इंटरेस्टिंग आहे. एअर इंडियाचा लोगो. एअर इंडिया काय? विमान वाहतूक कंपनी. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उडता जो हंस आहे त्याच्यामध्ये कोणार्कचं चक्र या ठिकाणी एअर इंडियाचा लोगो लक्षात ठेवा. भारतीय राज्यघटना आहे, कोणता एक मूलभूत अधिकार नाही? बघा मूलभूत अधिकार कोणता नाही म्हटलेलं आहे. समान न्याय आणि मोफत कायदेशीर सहाय्य, भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, समानतेचा अधिकार, संविधानिक उपायांचा अधिकार. इंटरेस्टिंग. कोणता एक मूलभूत हक्क नाही माहित असलं पाहिजे. मूलभूत हक्काचं कलम कोणतं ते कोणतं हो सांगा बरं मला कमेंट बॉक्समध्ये. बघा भाषणाचं स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य कलम सांगा. चलो कलम. समानतेचा अधिकार कलम आलं पाहिजे, हे आलं पाहिजे. मी नाही सांगणार, मी शिकवलंय, लेक्चर बघावे लागतील तुम्हाला आधीचे. पुढे संविधानिक उपायांचा अधिकार, तुम्हाला फक्त काय येतोय टेस्ट पेपर्स, मला काय येतंय, मी किती पाहण्यात आहे हे कळायला पाहिजे तुम्हाला. याचे बेसिक लेक्चर बघायचे तुम्हाला. समान न्याय आणि मोफत कायदेशीर सहाय्य हा हक्क नाहीये, हे कर्तव्य आहे. कोणाचं? राज्याचं. त्याला आम्ही काय म्हणतो? मार्गदर्शक तत्वे म्हणतो, directive principle of state policy म्हणतो. कलम 39 मध्ये याचा उल्लेख आहे. इथे समानतेचा अधिकार कलम 14 मध्ये आहे, भाषण आणि स्वातंत्र्य हे कलम 19 मध्ये आहे. त्याच्यानंतर संविधानिक उपायांचा अधिकार कलम 32 मध्ये आहे. माहित असलं पाहिजे, पाठ असलं पाहिजे. माहित नाही म्हणत मी त्याला, पाठ असलं पाहिजे असं म्हणतोय. ओके, रेल्वेवरतीची बॅच, सॉरी याच्यात अजून काही राहिलं का? हो हो, इकडे राहिलं. सूर्याभोवती फिरणाऱ्या खडकांच्या छोट्या तुकड्यांना आम्ही काय म्हणतोय? सूर्याभोवतीचे खडकांचे छोटे तुकडे.
बघा, आकाशगंगा, लघुग्रह, भूगोलाभ, उल्का. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. ते जे खडकांचे तुकडे ते खाली आले की मग पडतात आणि मग लोणार सारखे सरोवर तयार होतात. उल्का आहे, उल्का, त्याला आम्ही उल्कापात असं म्हणतो. मग खाली पडतात ना, त्याला उल्कापात असं म्हणतो. व्याघ्र संवर्धनाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी जागतिक व्याघ्र दिन कधी साजरा केला जातो? बघा, जागतिक व्याघ्र दिन कधी साजरा केला जातो? 26 जुलै, 25 जुलै, 20 जुलै, 29 जुलै. जागतिक व्याघ्र दिन महत्वाचा प्रश्न आहे, थोडासा वनरक्षक स्पेशल म्हणूया आपण याला. 21 नंबरचा हा प्रश्न उत्तर देता आलं पाहिजे. 29 जुलैला हा साजरा केला जातो. पुढे जातोय आपण. भारतीय राज्यघटना आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तीन तत्व आहे. आम्ही कोणाकडून घेतोय? बघा, संयुक्त राज्य अमेरिकेची राज्यघटना, ब्रिटिश, फ्रेंच, आयरिश, स्वातंत्र्य, समता, बंधुता. इंटरेस्टिंग आहे. आता खरं म्हणजे आपल्याला हा आपण जसं दिलंय पुस्तकांमध्ये तसं वाचतोय. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आम्ही म्हणतो फ्रेंच राज्यघटनेतून, फ्रेंच राज्यक्रांतीतून घेतले, पण आमच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता मागे एक भाषण केलं विधानसभेमध्ये, त्यामध्ये सांगितलं नाही फ्रेंच राज्य क्रांतीपेक्षा ही आमची एक जुनी प्राचीन संस्कृती भारताचीच, तिथून घेतलंय असं त्यांनी त्या ठिकाणी युक्तिवाद मांडलेला आहे. जे भाषण ऐकलं, एक विधानसभेतलं गाजलेलं भाषण होतं एक संविधानाबद्दलचं, तर तुमच्या लक्षात येईल. पुढे 2011च्या भारतीय जनगणनेनुसार केरळमधलं लिंग गुणोत्तर जे आहे 1000 पुरुषांमागं महिला किती? ते केरळचंच का? कारण की जास्त आहे. ओके, व्यवस्थित आहे ते लिंग गुणोत्तर. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर 1084 एवढं ते लिंग गुणोत्तर होतं. कोणतं अलोह धातू खनिज नाही? बघ, अलोह म्हणजे लोहाचे आहेत, अलोह नाही. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बॉक्साईट, अभ्रक, तांबे, शिसे, अलोह धातू खनिज नाही. ओके, 24 नंबरचा प्रश्न. आधी प्रश्न कळाला पाहिजे, आधी प्रश्न कळाला पाहिजे. अभ्रक हे अलोह नाही, बॉक्साईट, तांबे, शिसे आहेत अलोह. ओके, लोह नसलेलं म्हणूया आपण त्याला. सिलप्पदिकारम एक प्रसिद्ध तमिळ महाकाव्य कोणी रचलं? बघा, कालिदास, इलांगो अडिगल, थिरुवल्लूर, छातनार. सिलप्पदिकारम महाकाव्य आहे, कोणाचं आहे? 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा, कालिदासांचं तर नाहीये, तुम्हाला कट करता येईल. कोणाचं आहे? इलांगो अडिगल यांचं हे महाकाव्य आहे, तमिळ महाकाव्य आहे, त्यामुळे ते नाव थोडं वेगळं आपल्याला दिसणार आहे, पण निश्चितपणे आम्हाला माहीत असावं. अशा काही बाबी आहेत. अभ्यास का टॅप आहे, वनरक्षक भरतीची स्पेशल बॅच आहे, रेल्वे भरतीची बॅचही चालू आहे, तलाठीची बॅच चालू आहे. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. मराठी, English, गणित, बुद्धिमत्ता सगळं घेतोय आपण. रात्री 10 वाजता आपली मॅथ reasoning चे लाईव्ह सेशन चालू आहेत वनरक्षक भरती तलाठीसाठी, आपण ते कॉमन घेतोय, तुम्ही ते सुद्धा जॉईन करा, कारण की ते फार महत्वाचं आहे, तेही GK इतकंच महत्वाचं आहे. थांबूया, धन्यवाद.